देशांतर्गत सुरक्षा स्थितीचा आढावा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली सद्यस्थितीची माहिती. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी लोकसहभाग महत्वाचा, जनतेनं मोठ्या संख्येनं वृक्षारोपण करावं, केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांचं आवाहन. विकासदर वाढीसाठी तसंच रोजगार वृद्धीसाठी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राला चालना देण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. नवभारताच्या निर्माणासाठी वेगानं काम करण्यावर भर देणार केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉ. हर्षवर्धन. भारतीय हवाई दलाचं बेपत्ता AN-32 विमानाची शोध मोहीम सुरूच, विविध तपास संस्थांकडून युद्ध पातळीवर शोध सुरू. काँग्रेस नेते आणि माजी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा आमदार पदाचा राजीनामा, लवकरच भाजपात डेरेदाखल होणार. राज्यातल्या आगामी विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी सर्व 288 जागा लढवणार, अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची घोषणा. आणि मुस्लिम बांधवांचा रमजान महिन्यातला पवित्र सण ईद उल फित्र उद्या देशभरात साजरा होणार, राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या राज्यातल्या जनतेला शुभेच्छा. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. देशाच्या अंतर्गत सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज गृह मंत्रालयात एक उच्चस्तरीय बैठक घेतली. या बैठकीत जम्मू काश्मीरमधली सुरक्षितता आणि अमरनाथ यात्रा तसंच तिथल्या मतदारसंघांची निश्चिती यावर विशेष भर देण्यात आला. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, गृहसचिव राजीव गौबा, गुप्तचर विभागाचे प्रमुख राजीव जैन यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शहा यांना देशातल्या सुरक्षेच्या सद्यस्थितीची माहिती दिली. गृहमंत्र्यांना देशांतर्गत सुरक्षा स्थितीसह जम्मू काश्मीर आणि सीमेजवळील भागांच्या सुरक्षा व्यवस्थेबाबत माहिती देण्यात आली. आगामी काळात जम्मू काश्मीरमध्ये शांततापूर्ण आणि निर्भीड वातावरणात विधानसभेच्या निवडणुका घेण्याचं आव्हान सरकारसमोर आहे. त्यामुळे शहा जम्मू काश्मीरच्या स्थितीकडे विशेष लक्ष देत आहेत. दरम्यान खनिज तेल आणि नैसर्गिक वायू क्षेत्रासमोरच्या समस्यांची चर्चा करण्यासाठीही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज एक उच्चस्तरीय बैठक घेतली. यावेळी वित्तमंत्री निर्मला सीतारामन, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर, वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल, पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्यासह नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि पेट्रोलियम सचिवही यावेळी उपस्थित होते. तसंच ONGCचे प्रमुख आणि सरकारी तेल कंपन्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या बैठकीत भाग घेतला.
पर्यावरणाच्या संवर्धनासाठी लोकसहभाग महत्वाचा आहे. जनतेनं मोठ्या संख्येनं वृक्षारोपण करावं असं आवाहन केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलं आहे. पर्यावरण दिन उद्या साजरा होणार आहे. त्यानिमित्तानं आज दिल्लीत वार्ताहर परिषदेत जावडेकर बोलत होते. प्रत्येकानं वृक्षारोपण केल्यानंतर रोपाबरोबर सेल्फी काढावा आणि सेल्फी विथ सॅम्पलिंग या हॅशटॅगसह अपलोड करावा असं त्यांनी सांगितलं. पर्यावरण संवर्धनाबाबत जनतेत जागृती होत आहे. या चळवळीत काम करण्याची जनमानसाची इच्छा वाढत आहे असं सांगत जावडेकर यांनी आनंद व्यक्त केला.
हमारे जीवन में जितना ऑक्सीजन हमें लगता है उसके लिए हमें 7 पेड़ लगाने का हर एक को काम करना है और कल एक लगाए और उसकी सेल्फी भेजे तो आपका पार्टिसिपेशन मिल जाएगा। दूसरा, कल यहां पर्यावरण भवन में कपिल देव और जैकी श्रॉफ इनके हाथों से यहां ये सैपलिंग लगाएंगे हम। वो 10:30 बजे कार्यक्रम होगा और फिर ये 2-3 दिन ऐसे अनेक कार्यक्रम चलेंगे, लेकिन कल कोई ना कोई प्लांट लगा के ये करे, सैपलिंग लगाए और सेल्फी विद सैपलिंग हैशटैग करके भेजे तो ये बहुत जनता का सहभाग रहेगा।
केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री नितीन गडकरी यांनी आज आपल्या मंत्रालयाचा पदभार स्वीकारला. विकासदर वाढीसाठी आणि रोजगार निर्मितीसाठी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राला चालना देणं आवश्यक आहे. केंद्र सरकार त्यासाठी प्रयत्नशील असल्याचं नितीन गडकरी यांनी यावेळी सांगितलं.
और रोजगार निर्मित में इस विभाग का बहुत महत्वपूर्ण भूमिका है. हमारे ग्रोथ रेट को बढ़ाना है, अगर एम्प्लॉयमेंट पोटेंशियल बढ़ाना है तो स्मॉल स्केल इंडस्ट्रीज जो है उसको बढ़ावा देना होगा और सरकार वो कोशिश कर रही है. इसके पहले भी कोशिश हुई है.
केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग राज्यमंत्री प्रतापचंद्र सारंगी यांनीही आपल्या विभागाचा पदभार स्वीकारला. अरविंद सावंत यांनी केंद्रीय अवजड उद्योग आणि सार्वजनिक उपक्रम मंत्री म्हणून पदभार स्वीकारला. थावरचंद गेहलोत यांनी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाचा पदभार स्वीकारला. याच खात्याचे राज्यमंत्री म्हणून किशनपाल गुज्जर यांनी पदभार स्वीकारला. केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री म्हणून धर्मेंद्र प्रधान यांनी पदभार स्वीकारला, तर डॉ महेंद्रनाथ पांडे यांनी कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाचा पदभार स्वीकारला. याच खात्याचे राज्यमंत्री म्हणून RK सिंह यांनीही पदभार स्वीकारला. त्याचबरोबर केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री म्हणून अश्विनी कुमार चौबे यांनीही आज पदभार स्वीकारला.
केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉ. हर्षवर्धन यांनी आज पदभार स्वीकारला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अनेक महत्वाकांक्षी योजना आणि नव्या भारताच्या निर्माणासाठी वेगानं काम करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. सर्वसामान्य जनतेच्या 70 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या अनेक समस्या विज्ञानाच्या मार्गाने सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं ते म्हणाले. डॉ. हर्षवर्धन यांच्याकडे 3 मंत्रालयं आहेत. त्यांनी काल आरोग्य मंत्रालयाचा पदभार स्वीकारला होता. आज विज्ञान, तंत्रज्ञान आणि भूविज्ञान मंत्रालयाचा पदभार त्यांनी स्वीकारला. विज्ञानाचा फायदा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणार असल्याचंही ते म्हणाले. 2030 पर्यंत विज्ञान क्षेत्रातल्या पहिल्या 3 प्रगत देशात भारताचा समावेश होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. त्यासाठी मंत्रालयाच्या कामाची गती वाढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. प्रसारभारतीची स्वायत्तता महत्त्वपूर्ण आहे आणि ती अबाधित राहिली पाहिजे असं मत माहिती आणि प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केलं. पदभार स्वीकारल्यानंतर जावडेकर यांनी आज पहिल्यांदाच नवी दिल्लीतल्या प्रसारभारतीच्या मुख्यालयाला भेट दिली. त्यावेळी ते बोलत होते. प्रसारभारतीनं आपलं कार्य उत्तम प्रकारे करावं, नवनवे उपक्रम आणि कार्यक्रम लोकांसाठी राबवावेत असं सरकारला वाटतं असंही जावडेकर म्हणाले.
हमारी भूमिका स्पष्ट है कि प्रसार भारती की ऑटोनॉमी एक महत्वपूर्ण है, वो कानून से आई है और इसलिए ये भी कानून इमरजेंसी के बाद बना, इसलिए बना कि उस पर कोई आंच ना आए। और हम भी यही चाहते हैं कि प्रसार भारती अच्छे तरीके से अपना काम करे, नए नए योजनाओं को लाए, लोगों की बदलती हुई आदतों को समेट ले। और मैंने आज अभी देखा, फेसबुक से लेकर ट्विटर से लेकर यूट्यूब से लेकर बाकी सभी जगह भी प्रसार भारती का विस्तार हो रहा है, डिजिटल मीडिया का भी साथ साथ उपयोग कर रहे हैं, तो इसमें भी नए आयाम ढूंढने का सभी अधिकारी प्रयास करें।
त्याआधी दूरदर्शन न्यूजच्या 17 हाय डेफिनेशन DSNG व्हॅनला जावडेकर यांनी हिरवा झेंडा दाखवला. या व्हॅनमुळे देशाच्या कानाकोपऱ्यातल्या सर्व बातम्या चांगल्या प्रकारे प्रेक्षकांपर्यंत पोहोचतील. त्यामुळे दूरदर्शनची विश्वासार्हता आणि प्रेक्षक संख्या वाढ यावेळी व्यक्त केला.
न्यूज कलेक्ट करने के आधुनिकतम तंत्र है वो प्रसार भारती ने अपना लिया है और सब जगह वो आज भेज रहे हैं। 17 वैन्स लिए हैं। यह अपने आप में एक बड़ी विशेष घटना है, पहले भी लगाए हैं। लोगों का HD प्रसारण होता है अन्य चैनल्स का, लेकिन न्यूज गैदरिंग भी, समाचार इकट्ठा करना, स्पॉट पर भी डीजी वैन हो और उससे जाए तो एक दर्शक को बहुत अच्छा अनुभव आएगा। और इसलिए मैं प्रसार भारती को बधाई देता हूं कि आज ये बड़ी पहल की है और इससे दूरदर्शन की विश्वसनीयता है।
भारतीय हवाई दलाच्या AN-32 या बेपत्ता विमानाच्या शोधासाठी काल रात्रभर शोधमोहीम सुरू होती. मात्र अद्यापर्यंत कोणतीही माहिती मिळालेली नाही. आसामच्या जोरहाट विमानतळावरून काल दुपारी 12:25 या विमानानं उड्डाण केलं होतं. विमानात वैमानिकांसह 13 जण आहेत. विमानानं उड्डाण केल्यानंतर अर्ध्या तासातच त्याचा विमानतळाशी असलेला संपर्क तुटला होता. या बेपत्ता विमानाच्या शोधासाठी सुखोई 30 आणि C-130 विशेष विमानं तैनात केली आहेत. भारतीय लष्करासह इतर सरकारी संस्थाही बेपत्ता विमानाचा युद्ध पातळीवर शोध घेत आहेत. हवाई दल विविध सरकारी संस्थांच्या संपर्कात आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी हवाई दलाचे उपप्रमुख एअर मार्शल राकेश सिंग बदोरिया यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती घेतली. बेपत्ता विमानाच्या शोधासाठी आवश्यक ती पावलं उचलण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष डॉ. नरेंद्र दाभोळकर हत्याप्रकरणी सीबीआयच्या अटकेत असलेले आरोपी ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे या दोघांना येत्या 17 जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. सीबीआय कोठडीची मुदत संपल्यावर आज या दोघांनाही पुण्याच्या न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यावेळी सीबीआय कोठडीत वाढ करण्याची सीबीआयची विनंती फेटाळत न्यायालयानं त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. दाभोळकर हत्याप्रकरणी सनातन संस्थेच्या विधी शाखेच्या या दोन पदाधिकाऱ्यांना सीबीआयनं गेल्या महिन्यात अटक केली होती. काँग्रेस नेते आणि विधानसभेचे माजी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज आमदारपदाचा राजीनामा दिला. विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची आज विधानभवनात भेट घेऊन पाटील यांनी दुपारी आपला राजीनामा त्यांच्याकडे सोपवला. विखे पाटील भाजपात प्रवेश करणार असल्याचं वृत्त आहे. विखे पाटील यांचे पुत्र डॉ. सुजय विखे पाटील यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपात प्रवेश करत अहमदनगर मतदारसंघातून उमेदवारी मिळवून मोठ्या मताधिक्यानं ते तिथून निवडूनही आले. राधाकृष्ण विखे पाटील ही भाजपात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा होती. खासदार सुजय विखे पाटील यांच्या भाजपा प्रवेशानंतर मार्चमध्ये विखे पाटील यांनी विरोधी पक्षनेतेपदाचाही राजीनामा दिला होता. 17व्या लोकसभेवर पुण्यातून निवडून आलेले भाजपा नेते गिरीश बापट यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मंत्रिपदाचा राजीनामा सुपूर्द केला. राज्याच्या मंत्रिमंडळात त्यांनी अन्न आणि नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण तसंच संसदीय कार्यमंत्रीपदाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या होत्या. बापट यांनी आज विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्याकडे आमदारकीचाही राजीनामा सुपूर्द केला. केंद्रीय मंत्रिमंडळात ग्राहक संरक्षण, अन्न आणि नागरी पुरवठा राज्यमंत्री म्हणून नुकताच समावेश झालेले भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी आज मुंबई प्रदेश कार्यालयाला भेट दिली. त्यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांचं जंगी स्वागत केलं. केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश केल्याबद्दल दानवे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपा अध्यक्ष अमित शहा यांचे आभार मानले. भाजपामध्ये येऊ इच्छिणाऱ्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना भाजपात संधी देऊ, मात्र कोणतंही आश्वासन देणार नाही, असंही दानवे यांनी या स्वागत सोहळ्याच्या वेळी स्पष्ट केलं.
केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आपल्या मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर आज प्रथमच त्यांचं मुंबईत आगमन झालं. रिपाईच्या कार्यकर्त्यांनी आठवले यांचं मुंबई विमानतळावर जल्लोषात स्वागत केलं. त्यानंतर आठवले यांची विमानतळ ते चैत्यभूमीपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. रामदास आठवले यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमी स्मारकात जाऊन अभिवादन केलं. राज्यातल्या आगामी विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी सर्व 288 जागा लढवणार असल्याची घोषणा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज अकोल्यात पत्रकार परिषदेत केली. वंचित बहुजन आघाडीनं लोकसभा निवडणुकीत केलेला सामाजिक अभियांत्रिकीचा प्रयोग औरंगाबादमध्ये यशस्वी झाला असल्याचं त्यांनी सांगितलं. आगामी निवडणुकीत याच पर्यायाची निवड करण्याची चर्चा सध्या मुस्लिम बांधवांमध्ये सुरू असल्याचंही ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे किमान 10 आमदार वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करण्यासाठी संपर्कात असल्याचा खळबळजनक दावा ॲडव्होकेट आंबेडकर यांनी केला. विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी महत्वाची भूमिका बजावेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. मुस्लिम बांधवांचा पवित्र सण असणारा ईद उल फित्र म्हणजेच रमजान ईद उद्या देशभर साजरा केला जाणार आहे. ईदनिमित्त उद्या सकाळी देशभरातल्या ठिकठिकाणच्या ईदगाह मैदानांवर आणि मशिदींमध्ये रमजान ईदची नमाज अदा करण्यात येणार आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या मुस्लिम बांधवांना ईदनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. ईद उल फित्र हा सण सर्वांच्या जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी घेऊन येवो अशी मंगल कामना राज्यपालांनी शुभेच्छा संदेशात व्यक्त केली आहे. तर सणाच्या माध्यमातून समाजात बंधुभाव वाढीस लागेल असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. या सणानिमित्त वंचितांना सहाय्य करून त्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी होणाऱ्या प्रयत्नांचं मुख्यमंत्र्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात कौतुक केलं आहे. इस्लाम धर्मामध्ये आत्मसंयमाचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी रमजानचा महिना पाळला जातो. या महिन्यात उपवास, शिस्त, संयम आणि दैनंदिन प्रार्थनांच्या माध्यमातून अल्लाच्या अधिक जवळ पोहोचता येतं अशी मुस्लिम बांधवांची श्रद्धा आहे. गेल्या जवळपास महिन्याभरापासून रमजानच्या निमित्तानं देशभरातल्या मशिदींमधून धार्मिक उपदेश, शिकवण देत प्रबोधन करण्यात येत आहे. उद्याच्या रमजान ईद निमित्त राज्यात ठिकठिकाणी उत्साहाचं वातावरण आहे. मुंबईत मोहम्मद अली रोड आणि भेंडी बाजार भागात विविध पारंपरिक खाद्यपदार्थ आकर्षक पद्धतीनं मांडून उपलब्ध आहेत. मुस्लिम बांधवांसह अन्य खवय्ये त्याचा आस्वाद घेण्यासाठी गर्दी करत आहेत. ईद निमित्तानं खरेदीसाठी बाजारात मोठी गर्दी झाली आहे. मोठ्या उत्साहानं लोक खरेदीचा आनंद घेत आहेत. दया, करुणा आणि क्षमा असा संदेश देणारा हा रमजानचा पवित्र महिना शांती आणि मानवतेचं महत्त्व अधोरेखित करतो.
इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज कार्डिफमधल्या सोफिया मैदानावर अफगाणिस्तान आणि श्रीलंका यांच्यात सामना सुरू आहे. श्रीलंकेची फलंदाजी सुरू असताना पावसामुळे सामना काही काळ थांबवावा लागला. पुन्हा खेळ सुरू झाल्यावर अफगाणिस्ताननं श्रीलंकेचा डाव सर्वबाद 210 धावात गुंडाळला. डकवर्थ लुईस नियमानुसार आता अफगाणिस्तानसमोर 41 षटकात 187 धावांचं आव्हान ठेवण्यात आलं आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा अफगाणिस्ताननं 12 षटकात 3 बाद 57 धावा केल्या होत्या. हवामान. गेल्या 24 तासात मराठवाड्यातल्या काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. विदर्भात बऱ्याच ठिकाणी उष्णतेची लाट कायम आहे. विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाल्यामुळे उन्हाचा तडाखा कायम आहे. दरम्यान आज संध्याकाळी यवतमाळ जिल्ह्यात अनेक भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडला. दारव्हा तालुक्यातल्या कच्च्या घरावरील छप्पर वादळामुळे उडाल्याचं वृत्त आहे. नांदेड आणि वर्धा जिल्ह्यातही पावसाच्या हलक्या सरी बरसल्या, तर अमरावती शहरात तसंच तिवसा तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली. बीड शहरात सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह रिमझिम पाऊस पडत आहे. ग्रामीण भागातही काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. येत्या 24 तासात राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात मेघगर्जनेसह सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. विदर्भात बऱ्याच ठिकाणी आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट कायम राहण्याचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घेतला देशांतर्गत सुरक्षा स्थितीचा आढावा. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली सद्यस्थितीची माहिती. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी लोकसहभाग महत्वाचा, जनतेनं मोठ्या संख्येनं वृक्षारोपण करावं, केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांचं आवाहन. विकासदर वाढीसाठी तसंच रोजगार वृद्धीसाठी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राला चालना देण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. नवभारताच्या निर्माणासाठी वेगानं काम करण्यावर भर देणार केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉ. हर्षवर्धन. भारतीय हवाई दलाचं बेपत्ता AN-32 विमानाची शोधमोहीम सुरूच, विविध तपास संस्थांकडून युद्ध पातळीवर शोध सुरू. काँग्रेस नेते आणि माजी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा आमदार पदाचा राजीनामा, लवकरच भाजपात डेरेदाखल होणार. राज्यातल्या आगामी विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी सर्व 288 जागा लढवणार, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची घोषणा.
आणि मुस्लिम बांधवांचा रमजान महिन्यातला पवित्र सण ईद उल फित्र उद्या देशभरात साजरा होणार. राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या राज्यातल्या जनतेला शुभेच्छा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:45 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.